नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नुकत्याच घोषित झालेल्या शिक्षक भरती यादीमध्ये आपल्या कामाची नोकरीची जबाबदारी पार पाडत असतानाच अतिशय मोठं यश मिळवलेले आणि या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये पीएमसी अर्थात पुणे महानगरपालिकेमध्ये आपलं स्वतःच सिलेक्शन मोठ्या मेरिटनं करून घेतलेलं, मोठं यश मिळवलेले आमचे मित्र श्री धनंजय पवार सर. याचबरोबर विशेष पहा त्यांच्या सौभाग्यवती त्यांच्या पत्नी धनश्री पवार मॅडम, याचबरोबर त्यांच्या भगिनी श्वेता पवार मॅडम, हे तिघ, याचबरोबर त्यांची मामाची कन्या सारिका, या चौघांचं सिलेक्शन त्यांनी म्हणजे या चौघांचं सिलेक्शन अभ्यासाच्या जोरावर एकाच कुटुंबातलं सिलेक्शन झालंय. याचाच अर्थ याच्यावरून लक्षात येतं की अभ्यासाचं वातावरण प्रॉपर असणारे, अभ्यासाचं नियोजन योग्य असणारे. हे अभ्यासाचं वातावरण त्यांनी बनवलं कसं, हे अभ्यासाचं नियोजन त्यांनी उभारलं कसं आणि त्यातून यश मिळवलं कसं, हे तुम्हाला त्यांच्या शब्दातून त्यांच्याच अनुभव कथनातून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. म्हणून सर्वप्रथम आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या वतीनं मी आदरणीय धनंजय पवार सरांना विनंती करतो की आमच्या अकॅडमीच्या वतीनं आपण आमचा सत्कार स्वीकारावा. यानंतर हा सगळा प्रवास त्यांनी यशस्वी कसा केला, त्यांनी अभ्यास कसा केला, त्यामध्ये त्यांना काय अडचणी आल्या, या सगळ्या गोष्टींचा उहापोह जेणेकरून पुढील परीक्षेची तयारी करत असताना महाराष्ट्रातील माझ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये राहत असणाऱ्या प्रत्येक शिक्षक, भावी शिक्षकाला आणि शिक्षिकेला या त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा यासाठी त्यांची छोटीशी मुलाखत, त्यांचं छोटंसं अनुभव कथन मी आदरणीय पवार सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या सर्व भावी शिक्षक आणि शिक्षिकांना मार्गदर्शन करावं, आपलं अनुभव कथन करावं. यानंतर आदरणीय पवार सर.
अ, महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना अ, माझा सप्रेम जय महाराष्ट्र. आज अ, येथे श्री मारुती विठ्ठल शेळके सर यांनी मला त्यांच्या अकॅडमीमध्ये अ, येऊन बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. अ, माझं नाव धनंजय पवार. मी सध्या जलसंपदा खात्यामध्ये नोकरीला आहे. परंतु माझे दोन हजार तेरा साली इंग्रजी माध्यमातून डी एड पूर्ण झाले होते. त्यानंतर दोन हजार तेराची टी ई टी मी पास झालो, पण त्यानंतर माननीय दर्डा साहेबांनी जी पडताळणी केली होती विद्यार्थ्यांची, त्यामुळे सुमारे चार वर्ष भरती झाली नव्हती. त्यानंतर दोन हजार सतरा साली भरती झाली. दोन हजार सतरा साली भरती झाली असताना त्यावेळेससुद्धा मला चांगले मार्क होते, परंतु मला नोकरी असल्यामुळे मी थोडेसे दुर्लक्ष केले होते. का कारण त्यावेळेस शिक्षकांचं मानधनसुद्धा सहा हजार रुपये होतं. मोठ्या शहरामध्ये सहा हजारात राहणं तसं मुश्किलीचंच काम आहे, याची सगळ्यांना जाणीव होती. त्यावेळेस ज्या माझ्या चुका झाल्या होत्या त्यातून मी सुधारणा करत गेलो आणि मला आज ह्या दोन हजार बावीसच्या पवित्र पोर्टलमार्फत जी भरती झाली त्यामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. मी थोडक्यात तुम्हाला माझ्या काही चुका झाल्या ते तुम्हाला सांगणार आहे आणि त्या चुकातून बाहेर येऊन यश कसं मिळवायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात मोठी चूक तुमच्या प्रयत्नात सातत्य नसणे. तुम्हाला यश येऊ नाही तर नाही येऊ, तुम्ही तुमचे प्रयत्न सुरूच ठेवले पाहिजे, ही पहिली गोष्ट असते. दुसरी गोष्ट आहे, मला आरक्षणाचा लाभ मिळेल आणि त्या आरक्षणाच्या कुबड्यावर मी यश मिळवेल ही जी मानसिकता आहे ती प्र प्रथम तुम्ही त्यागून दिली पाहिजे. माझं सिलेक्शन हे पहिल्या दहामध्येच झालं पाहिजे, पहिल्या पाचमध्येच झालं पाहिजे, ही जिद्द मनाशी बाळगून जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं कुठंतरी हे सरकारी सिस्टीममध्ये सिलेक्शन होत असतं. दोन हजार सतरा साली जी परीक्षा झाली, दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या पिरियडमध्ये इतिहास, भूगोल, इंग्रजी, मराठी, गणित ह्या विषयातले जे बेसिक असतं ते आपलं पक्के झाले पाहिजे. म्हणजे कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करताना तुमचे वर्ग, घन, पाढे हे पाठ असले पाहिजे. याने काय होतं, तुमच्या वेळेचा अपव्यय होत नाही, तुमचे कॅल्क्युलेशन फास्ट होतात, तुमची विचार करण्याची क्षमता वाढते आणि हीच गोष्ट टर्निंग पॉईंट असते. कारण ज्ञान तर सगळ्यांनाच असतं, पण तुम्ही ते किती वेगात इम्प्लिमेंट करता यावर तुमचं सक्सेस अवलंबून असतं परीक्षेमध्ये. कारण वेळ कमी असतो प्रत्येक गोष्टीला. शेळके सरांची ओळख माझ्या बहिणीच्या क्लासपासून झाली. माझी बहीण श्वेता पवार ही त्यांची विद्यार्थिनी होती. तिचं डी एड झालं होतं इंग्लिश मीडियम आणि त्यांच्यामुळं माझा संपर्क आल्यामुळं मला अजून काही नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. थोडक्यात माझ्या ज्या काही चुका आहेत ते मी दुरुस्त करीत गेलो हळूहळू. आणि ज्यावेळेस माझे मिसेस लग्न झालं त्यानंतर त्या कॉलेजला शिकवीत पण होत्या, पण ज्यावेळेस सरकारने शिक्षक भरतीची जाहिरात काढली त्यावेळेस मी त्यांना त्या खाजगी नोकरीचा राजीनामा द्यायला लावला आणि पूर्ण वेळ प्रामाणिकपणे वर्षभर अभ्यास करायला लावला त्यांच्यासाठी. त्यासाठी त्यांच्या ऑनलाईन क्लासचा सुद्धा आम्ही फायदा घेतला. कमी पैशामध्ये आणि पाहिजे त्या वेळेत कुठे पण, म्हणजे क्लास चोवीस तास तुमच्या खिशात. ह्या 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 गोष्टीचा वेळ केला. तुम्हाला फिजिकली करायची गरज नाही, कारण आपल्या सगळ्यांना लिहिता वाचता येतं. तुम्ही तुमच्या नोट्स काढल्या पाहिजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आणि कुठले हताश व्हायचं नाही. तुम्हाला अपयश आलं काय नाही आलं, नेहमी एक नियम ठेवायचा ज्याला स्पर्धा परीक्षा असेल, तुझं आज काम नाही झालं उद्या होईल, उद्या नाही झालं परवा होईल, परवा नाही झालं आठवड्याने होईल, महिन्याने होईल, एक वर्षाने होईल, दहा वर्षांनी, पण तुझं काम शंभर टक्के होणार. कारण जेव्हा तू हार मानित नाही तोपर्यंत तू हारलेला नसतो. मी माननीय शेळके सरांना अभिमानाने सांगेल का एकाच घरात अहमदनगर जिल्ह्यामध्ये चार चार जण शिक्षक झाल्याची ही दुर्मिळ घटना असावी. माझे स्वतःचे पी एम सी इंग्रजी माध्यमातून सिलेक्शन झाले, माझे मिसेसचे मॅथ सायन्समध्ये सिलेक्शन झाले, बहिणीचे सुद्धा इंग्रजी माध्यमातून सिलेक्शन झाले आणि आमचे मामाची मुलगी सारखी हिचे सुद्धा कोल्हापूर झेडपीला सिलेक्शन झालेले. आम्ही फक्त काय केलं, trial and error. Trial and error म्हणजे काय, आपण ज्या चुका करतो त्यातून आपण शिकायचं असतं. म्हणजे वेळेचा अपव्यय कसा टाळायचा. समजा तुम्ही एखादी एक्झाम देताय, तुम्हाला माहिती ह्या प्रश्नामध्ये माझे पाच मिनिटं वेळ जातोय, प्रश्न स्किप करून देतो मी तो पाच मिनिटाचा. बाकीच्या जे तुम्हाला परफेक्ट येतंय त्यामध्ये म्हणजे थोडक्यात काय मला म्हणायचं, टाइम मॅनेजमेंट. कुठली पण स्पर्धा परीक्षा देताना तुमचं टाइम मॅनेजमेंट हे महत्त्वाचे घटक असतो. ज्याचं टाइम मॅनेजमेंट चांगलं त्याचबरोबर अभ्यास सुद्धा पाहिजे. तुम्ही आज काही सकाळी वाचलं, क्लास केला, त्याची तुम्ही झोपताना एक रिव्हिजन करा, जेवताना रिव्हिजन करा, आठवून पहा आज आपण काय केलं, आज आपण काय केलं आहे. हा जर तुम्ही अभ्यास केला सतत तर तुमच्या एक सबकॉन्शियस माइंडमध्ये एक सवय लागून जाते का कुठं तरी राहिलं तुमची स्मरणशक्ती त्या गोष्टीकडे बघितलं का लगेच आठवतं, अरे हा ह्या ह्या रिलेटेड आपण काहीतरी वाचलेलं आहे. आणि याच्यामुळं तुमचं काय होतं, तुमची तर्क तर्कशक्ती जा जास्त डेव्हलप होती. तुम्हाला चार ऑप्शन असतात, त्यातले तुम्हाला त्या रिलेटेडले दोन ऑप्शन कळतात तर तुम्हाला लगेच कळतं का दोन ऑप्शन बाद आहेत, तुमचे फिफ्टी फिफ्टी, म्हणजे तुमचे इथं पन्नास टक्के वेळ वाचला. तुमचे पन्नास टक्क्यामध्ये डिसिजन घेणं सोपं आहे शंभर टक्केपेक्षा, असं माझं मत आहे. आणि ह्याच पद्धतीचा वापर करून आम्ही चांगले यश मिळवलेलं आहे. याबद्दल मी शेळके सरांना आभ आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद sir.
Thank you sir, thank you very much. आपल्या या थोड्याशा वेळामध्ये मात्र अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण केलं आणि तुमच्या मोलाच्या मार्गदर्शनातून मला खरंच तुमच्या एक तुमच्याबद्दल, तुमच्या बोलण्यातून तुमच्या ध्येयाबद्दलचा जो विश्वास होता तो विश्वास जाणवतो आणि तो विश्वास आपल्या सर्वांना स्वतःलाही वाटायला पाहिजे आणि स्वतःनी स्वतःला त्या विश्वासानं सांगायला पाहिजे कि अभी ना पूछो हमसे हमारी मंजिल कहाँ है, अभी तो सिर्फ चलने का इरादा किया है, ना हारे है ना हारेंगे, ये किसी और से नहीं, हमने खुद से वादा किया.
मनपूर्वक धन्यवाद सर. सरांच्या गावामध्ये सात जण शिक्षक किंवा तथा शिक्षिकापदी सिलेक्शन झाले. त्या सात पैकी मला सांगायला आनंद वाटेल की त्या सात पैकी सहा जण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून मार्गदर्शन घेऊन त्यांनी एक योग्य दिशा घेऊन त्यांच्या कष्टाच्या जोरावर हे यश मिळवलं. अगदी असाच रेशो अहमदनगर जिल्हा किंवा महाराष्ट्राचा सुद्धा आपल्याला सांगता येईल. सगळ्यांच्या कष्टाचं श्रेय, सगळ्यांच्या संयमाचं श्रेय. जग हे महाराष्ट्र म्हणत होतं परीक्षा होणारच नाही, भरती होणार नाही, कशाला नादी लागायचंय, अशी निगेटिव्हिटी असताना सुद्धा सकारात्मक विचार ठेवले, अभ्यास चालू ठेवला, चिंतन चालू ठेवलं, चुकातून शिकत शिकणं चालू ठेवलं आणि यातूनच यश मिळालं, यातूनच ध्येयपूर्ती झाली, स्वप्नपूर्ती झाली. स्वप्नपूर्तीचा हा प्रवास अशाच प्रकारे चालत असतो आणि ज्यांनीही स्वप्नपूर्ती साकार केली त्या सर्वांनाच या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर आलेल्या प्रियंका मोठे मॅडम असतील, धनंजय पवार सर असतील, या सर्वांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटणार आहोत नव्या मुलाखतीसह, नव्या अनुभवासह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you very much.